बघूयात 100% Batmya. अतिशय रंगतदार आणि अटीतटीच्या अशा kasba पोटनिवडणुकीच्या प्रचारामध्ये आज girish bapat यांनी एंट्री मारली आहे. ऑक्सिजन सिलेंडरसह प्रचार सभेत पोहोचलेल्या बापटांच्या पक्षनिष्ठेची चर्चा रंगली आहे. प्रकृती अस्वास्थ्यामुळे गेल्या काही दिवसांपासून भाजपचे खासदार girish bapat राजकारणापासून दूर आहेत, पण अखेर kasba पोटनिवडणुकीच्या प्रचारात ते उतरले. 2 दिवसांपूर्वी girish bapat यांची तब्येत ठीक नसल्याचं कारण देत त्यांनी kasba पोटनिवडणुकीच्या प्रचारात प्रत्यक्ष सहभागी होणार नसल्याचं सांगितलं. मात्र ते नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या. विरोधकांच्या आरोपानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी बुधवारी गिरीश बापटांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली.
ही निवडणूक चुरशीची वगैरे काही नाही आहे, लक्षात ठेवा. ही निवडणूक आपण जिंकणार.
kasba पोटनिवडणुकीत भाजप आणि महाविकास आघाडीनं संपूर्ण ताकदपणा लावली आहे. अटीतटीच्या या लढाईत girish bapat आजारपण बाजूला सारून आपल्या पक्षासाठी प्रचाराच्या मैदानात उतरलेत. पहाटेच्या शपथविधी संदर्भात devendra fadnavis आंनी केलेल्या गौप्यस्फोटाच्या नंतर राजकीय भूकंपाची मालिका सुरू झाली आहे. सर्व नेते त्यावर प्रतिक्रिया देत आहेत, मात्र ज्यांच्यासोबत devendra fadnavis यांनी शपथ घेतली त्या अजित पवारांचं मात्र मौन कायम आहे. अजित पवार माध्यमांच्या समोर येणं टाळतायत. पुण्यात अजित पवारांनी आज पुन्हा एकदा माध्यमांना टाळलं. पहाटेचा शपथविधी हा शरद पवारांच्या चर्चेनंतरच झाल्याचा दावा devendra fadnavis आंनी सोमवारी केला. तेव्हा सातत्यानं devendra fadnavis आपला दावा खरा असल्याचं छाती ठोकपणे सांगतायत. पण दुसरीकडे त्यांनी ज्यांच्यासोबत हा शपथविधी घेतला ते राष्ट्रवादीचे नेते अजित पवार मात्र या संदर्भात मौन पाळून आहेत. विशेष म्हणजे devendra fadnavis सातत्यानं या प्रकरणात अजित पवारांनी बोलण्याचं आव्हान देत आहेत.
याच्यापेक्षा जास्त मला बोलायचं आहे, ते योग्य वेळी बोलेल, ती वेळ यायची.
खरं तर devendra fadnavis आंच्या या गौप्यस्फोटानंतर स्वतः शरद पवार यांनी समोर येऊन हा दावा फेटाळून लावला. पण 23 नोव्हेंबर 2019 रोजी घडलेल्या त्या शपथविधी नाट्याचे मुख्य हिरो असलेले अजित पवार मात्र गौप्यस्फोटाला 4 दिवस उलटून सुद्धा काही बोलायला तयार नाहीयेत. त्यामुळे दादा बोलणार तरी कधी हा प्रश्न निर्माण झालाय. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमधल्या वादाची अखेर congress हायकमांडकडून दखल घेण्यात आलेली आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी मल्लिकार्जुन खरगेंनी चौकशी समिती नियुक्त केली आहे. राज्यातील पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीपासून काँग्रेसमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आले. सत्यजित तांबे प्रकरणावरून बाळासाहेब थोरातांनी प्रदेश काँग्रेसच्या नेतृत्वावर अर्थात नाना पटोलेंवर निशाणा साधला. पटोलेंच्या नेतृत्वाबद्दल पक्षातील अनेक नेत्यांनी नाराजी व्यक्त केली होती. अखेर प्रदेश काँग्रेसमधील या अंतर्गत वादाची दखल हायकमांडने घेतली आहे. प्रदेश काँग्रेसमधील अंतर्गत वादाच्या चौकशीसाठी congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी रमेश चेन्नीथल यांच्या नेतृत्वाखालील चौकशी समिती स्थापन केली आहे. ही समिती वादाची चौकशी करणार आहे. एकूण प्रदेश काँग्रेसमध्ये सर्व काही आलबेल नाही हे यातून समोर येत आहे. सुप्रीम कोर्टातील दोन्ही बाजूंचा युक्तिवाद आज पूर्ण झाला असून या प्रकरणातला निकाल सर्वोच्च न्यायालयानं राखून ठेवलाय. या प्रकरणाची सुनावणी नबाम रेबिया प्रकरणानुसार होणार का, हे प्रकरण 7 न्यायमूर्तींच्या घटनापीठाकडे जाणार का, याबाबतचा निकाल सुप्रीम कोर्ट आज देणार अशी अपेक्षा होती.
सुप्रीम कोर्टानं निकाल राखून ठेवलाय. दोन्ही बाजूच्या जोरदार युक्तिवादानंतर घटनापीठानं आपला निर्णय राखून ठेवला. या प्रकरणाची सुनावणी विद्यमान घटनापीठापुढे होणार की नाही, 7 न्यायमूर्तींच्या घटनापीठाकडे जाणार याचा फैसला कोर्ट करणार आहे. या निकालावर राज्य सरकारचं भवितव्य अवलंबून असणार आहे. सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेंच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. 29 जूनला उद्धव ठाकरेंनी स्वेच्छेनं राजीनामा दिला होता, याकडे महेश जेठमलानींनी लक्ष वेधलं. तर सुनील प्रभूंच्या व्हीपचं आमदारांकडून उल्लंघन करण्यात आल्याचा मुद्दा ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी कोर्टासमोर मांडला.
लोकशाही जिवंत राहण्यासाठी, लोकशाही सुदृढ राहण्यासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा असेल.
सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टानं अनेकदा टिप्पणीही केली. आता अंतिम निर्णय काय लागणार यावर सरकारचं नव्हे तर शिवसेना ठाकरे गट आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेचं अस्तित्व पणाला लागलंय. ठाणे महापालिकेतील सहाय्यक आयुक्त महेश आहेर मारहाण प्रकरण चांगलंच गाजतंय. या प्रकरणी आता जितेंद्र आव्हाडांसह राष्ट्रवादी काँग्रेसच्या 7 कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या प्रकरणाला कलाटणी दिली. ट्विटरवर एक व्हिडिओ शेअर केलाय. पालिकेचे सहाय्यक आयुक्त महेश आहेर यांच्या कॅबिनमध्ये त्यांचा सगळा जमा खर्च सांभाळणारे माणसे पैसे मोजताना दिसतायत असा दावा जितेंद्र आव्हाडांनी केलाय. महेश आहेर यांना जितेंद्र आव्हाडांच्या समर्थकांनी पालिका मुख्यालयाच्या गेटवर मारहाण केली होती. जितेंद्र आव्हाड यांच्या कुटुंबियांना मारण्याचा कट आहेर यांनी रचल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला होता. त्या प्रकरणी समोर आलेली ही खळबळजनक ऑडिओ क्लिप महेश आहेर यांची असल्याचा दावा करण्यात आला होता. या सर्व प्रकरणाची सत्यता तपासण्याची मागणी ऋता आव्हाड यांनी केली आहे.
जर का खरंच लाज उरली असेल अथॉरिटीजमध्ये तर त्यांनी त्याचं इन्व्हेस्टिगेशन करावं.
जितेंद्र आव्हाड यांच्या मतदारसंघातील बेकायदेशीर बांधकाम तोडल्याप्रकरणी आव्हाड यांच्या सांगण्यावरून ठार मारण्यासाठी हल्ला करण्यात आल्याची तक्रार महेश आहेर यांनी केली आहे. दोन्ही बाजूकडून परस्पर विरोधी तक्रार दाखल करण्यात आल्यात. एकंदरीतच पैसे मोजतानाचा व्हिडिओ, सहाय्यक आयुक्तांना झालेली मारहाण आणि व्हायरल झालेली ऑडिओ क्लिप यामुळे हे प्रकरण चांगलंच तापलंय. त्यामुळे आता पोलिसांच्या तपासात काय सत्य समोर येतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. औरंगाबादचं संभाजीनगर नामांतर करण्यासंदर्भातली मोठी घडामोड समोर आली आहे. मागील 35 वर्षापासून औरंगाबादचं संभाजीनगर करण्याची मागणी सातत्यानं केली जाते. मात्र या संदर्भातली ही प्रतिक्रियाच महत्त्वाची आहे. औरंगाबादचं संभाजीनगर असं नामांतर करण्याची प्रक्रिया अजून विचाराधीन असल्याची माहिती केंद्र सरकारनं मुंबई हायकोर्टात नामांतराच्या मुद्द्यावर दिली. तर उस्मानाबादचं नामांतर धाराशिव करण्यास हरकत नसल्याचं केंद्र सरकारनं कोर्टात स्पष्ट केलंय. तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं शेवटच्या कॅबिनेटमध्ये औरंगाबादच्या नामांतराचा निर्णय घेतला. त्यानंतर सत्तेत आलेल्या भाजप बाळासाहेबांची शिवसेनेनं जुलै 2022 मध्ये औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर करण्याचा निर्णय घेतला. मात्र या निर्णयाला मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आलं. या मुद्द्यावर शिवसेना ठाकरे गटानं सत्ताधाऱ्यांवर तोफ डागली आहे.
कोणाला घाबरत आहे? कोणते नियम, कोणता कायदा आडवा येतो?
केंद्रात तुमचं राज्य, महाराष्ट्रात तुमचं राज्य.
मराठवाड्यातील राजकारणात औरंगाबादचं संभाजीनगर आणि उस्मानाबादचं धाराशिव असं नामांतर करण्याचा मुद्दा मागील 3 दशकांपासून गाजतोय. प्रत्येक निवडणुकीच्या आधी नामांतराच्या चर्चेला वेग येतो. आता यावेळी वेगळं काय घडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पगार न झाल्यानं आर्थिक विवंचनेत असलेल्या एसटी कर्मचाऱ्यांनी टोकाचं पाऊल उचललंय. सांगली जिल्ह्यातल्या कवठे महाकाळमध्ये बस चालकानं आत्महत्या केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. कवठे महाकाळ बस आगारातील चालक भीमराव सूर्यवंशी यांनी सकाळी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला. आपल्या राहत्या घरीच त्यांनी गळफास घेतला. ते एसटी महामंडळात चालक पदावर काम करत होते. एसटी कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर झाला नसल्यानं आर्थिक विवंचनेतून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं असल्याचं बोललं जात आहे. घटनेची माहिती मिळताच कवठे महाकाळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी कवठे महाकाळ शासकीय रुग्णालयात पाठवला. चालकाच्या आत्महत्येनं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सरकार बदललं पण परिस्थिती बदलली नाही अशी भावना एसटी कर्मचाऱ्यांमधून व्यक्त होतीये. राज्यातल्या प्राथमिक शाळेतील शिक्षकांना सलग 5 दिवसांची सुट्टी मिळाली आहे. मात्र त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण झालाय. त्याचं कारण असं की रत्नागिरीत राज्यातल्या प्राथमिक शिक्षकांचं अधिवेशन सुरू झालंय. अधिवेशनाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मार्गदर्शन केलं. शिक्षण सेवक भरती, मुख्याध्यापक आणि केंद्र प्रमुख पदोन्नती, जुनी पेन्शन योजना, 7व्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी, समाजशास्त्र शिक्षकांना संरक्षण यासह इतर महत्त्वाच्या मागण्यांवर अधिवेशनात चर्चा केली जाते. या अधिवेशनासाठी राज्य सरकारनं 15 ते 17 फेब्रुवारी अशी 3 दिवसांची विशेष रजा शिक्षकांना मंजूर केली आहे. त्यानंतर शनिवारी आणि रविवारची सुट्टी जोडून आल्यानं राज्यातल्या शाळा सलग 5 दिवस बंद राहणार असल्याची माहिती शिक्षक संघाच्या वतीनं देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ ही राज्यातील सर्वात मोठी शिक्षक संघटना आहे. या संघटनेचे राज्यभरात 2 लाखाहून अधिक सभासद आहेत. त्यामुळे अधिवेशनातील घडामोडी आणि ठराव महत्त्वाचे ठरणार आहेत. शेतात आलेल्या पिकातून चांगले पैसे मिळणार अशी आशा असतानाच उभं पीक जळून जाताना पाहण्याची वेळ बळीराजावर आली आहे. महावितरणच्या तारांमधल्या घर्षणातून पडणाऱ्या ठिणग्यांमुळे शेतकऱ्यांच्या स्वप्नांची राख रांगोळी झाली आहे. जळगावमधील चाळीसगाव, बीड आणि वर्ध्यातली ही दृश्य. ऊसाचं आणि गव्हाचं पीक आगीच्या ज्वाळांमध्ये जळून खाक झालंय. त्याला कारण ठरल्यात महावितरणच्या तारा. चाळीसगाव तालुक्यातल्या मुंदखेडा इथं शेतकरी गणेश पाटील यांच्या शेतातल्या विद्युत रोहित्राच्या डीपीत शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे ही आग संपूर्ण शेतात पसरली आणि जवळपास 4 एकरवरचा ऊस जळून खाक झाला. तर बीडच्या कुर्ला शिवारात विद्युत तारेमध्ये झालेल्या घर्षणातून ठिणग्या पडल्या आणि संजय घोडके या शेतकऱ्याचं तब्बल 4 एकरवरचं ऊस आणि ठिबक सिंचनाचं साहित्य आगीत भस्मसात झालंय. तर वर्ध्याच्या सालोड हिरापूर शिवारात किशोर दौंड यांची शेतातली विजेच्या तारांमधून ठिणग्या पडल्यानं 2 एकरावरचा गहू जळून खाक झालाय. सध्या ऊन वाढलंय, त्यात महावितरणच्या तारांमधून होणाऱ्या घर्षणातून आगीच्या घटना घडतात. महावितरणमुळे शेतकऱ्यांचं हे नुकसान झाल्यानं सरकारच्या मदतीकडे शेतकऱ्यांचे डोळे लागलेत. केळ्याचे भाव वधारल्यानं सर्वसामान्य ग्राहक पदरमोड करून ती खरेदी करतोय. मात्र असं असलं तरी केळी उत्पादक शेतकऱ्यांचा पदर मात्र रिताच आहे.
सर्वाधिक केळी उत्पादन घेणारा अशी जळगाव जिल्ह्याची ओळख आहे. जळगावच्या केळीला बाजारात चांगला भाव मिळत असला तरी जळगावातल्या शेतकऱ्यांकडे केळीच उपलब्ध नाही आहेत. कारण थंडी आणि वातावरणातल्या बदलामुळे केळीच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे. त्यात केळी पिकावर CMV आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. सध्या केळीला प्रति क्विंटल 3200 रुपये भाव आहे, पण केळीचं उत्पादन कमी झाल्यानं शेतकऱ्यांना या भावाचा फायदा घेता येत नाहीये.
केळी उपलब्ध नसल्यामुळे केळीचे भाव हे गगनाला भिडणार आहे.
केळी हे नगदी पीक, कधी उत्पादन चांगलं येतं मात्र त्याच वेळी दर मिळत नाही. आता भाव मिळतोय मात्र केळीचं उत्पादनच नाहीये. त्यामुळे केळी भाव खातीये तर शेतकऱ्यांचे हाल कोणी खात नाहीये. महागाईचे चटके, घसरलेले भाव अशा संकटाचा सामना करत असलेल्या शेतकऱ्यांच्या समोर आणखी एक संकट उभं ठाकलंय, ते म्हणजे कांदा चोरांचं. आता या चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. कांद्याला कवडीमोल दर मिळत असल्यानं शेतकरी आधीच मेटाकुटीला आलाय. बाजार समितीत आणलेल्या कांद्याचा किमान खर्च तरी निघेल या आशेवर कांदा उत्पादक शेतकरी आपला कांदा बाजार समितीत ठेवून तिथंच वास्तव्य करतायत. मात्र नाशिकच्या नांदगाव बाजार समितीतून शेतकऱ्यांचा कांदा असलेला ट्रॅक्टर चोरीला गेलाय. वारंवार घडत असलेल्या या घटनांमुळे शेतकरी संतप्त झालेत आणि त्यांनी बाजार समितीतला लिलाव बंद पाडला. त्याचबरोबर नांदगाव येवला मार्गावर रास्ता रोको आंदोलनही केलं. जोपर्यंत चोरीला गेलेल्या कांद्याचा ट्रॅक्टर शोधला जात नाही तोपर्यंत लिलाव सुरू होऊ देणार नाही असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला. या सर्व पार्श्वभूमीवर कांदा चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होतीये. लग्न सराई डीजेच्या तालावर नवरदेवासमोर वराडींचा नाच हे प्रत्येक शहरामध्ये दिसणारं चित्र. मात्र लग्नाच्या वरातीमुळे वाहतुकीचा मोठ्या प्रमाणात खोळंबा होतो. आता डीजेच्या तालावर नाचताना वाहतूक रोखून धरल्यास कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. वाहतूक कोंडी झाल्यास डीजे आणि मंगल कार्यालयांवर कारवाई केली जाणार आहे. लग्नाच्या वरातीत वराडी डीजेच्या तालावर बेभान होऊन नाचतात. यावेळी त्यांना रस्त्यावरची वाहतूक वर्दळ याचं भान राहत नाही. रस्ता अडवणाऱ्या वरातीमुळे वाहतुकीचा मोठा खोळंबा होतो. अनेकदा अँब्युलन्स, पोलिसांची वाहनं त्यात अडकून पडतात. नागरिकांचा मोठा वेळ वाया जातो. त्यामुळे औरंगाबाद परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक KM Mallikarjun Prasanna यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना सूचना दिल्यात. वाहतुकीची कोंडी करून सामान्यांना त्रास होत असल्याचं निदर्शनास आल्यावर थेट गुन्हे दाखल होणार आहेत. त्यामुळे वरातीत नाचणाऱ्या वराडींनी लग्नात विघ्न निर्माण होणार नाही याची खबरदारी घेणं गरजेचं आहे. शिर्डीत साई दर्शनासाठी विमानानं जाणाऱ्या भाविकांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. आता रात्रीच्या फ्लाईटनं सुद्धा साई भक्तांना शिर्डीत जाता येणार आहे. शिर्डी विमानतळाला लाईट लँडिंगचा हा परवाना देण्यात आला आहे. शिर्डी जाणाऱ्या साई भक्तांसाठी गेल्या 2 महिन्यातली तिसरी आनंदाची बातमी आली आहे. नागपूर ते शिर्डी हा समृद्धी महामार्ग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते खुला झाला. त्या पाठोपाठ मुंबई ते शिर्डी अशी वंदे भारत एक्सप्रेस सुद्धा सुरू झाली आणि आता विमानाची नाईट लँडिंग सुविधा सुद्धा सुरू होणार असल्यानं साई भक्तांना पहाटेच्या काकड आरतीला उपस्थित राहता येणार आहे. सध्या शिर्डीत जाण्यासाठी 16 विमान सेवा आहेत, मात्र रात्रीची लँडिंगची परवानगी नव्हती. राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंनी यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला. अखेर आज DGCA कडून याबद्दलचा परवाना मिळालाय. त्यामुळे रात्रीही भाविकांना शिर्डीत जाता येणार असल्यानं भाविकांना मोठा दिलासा मिळालाय.
प्रत्येक मोठ्या शहरात तुम्ही झेब्रा क्रॉसिंग पाहिलं असेल. काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या झेब्रा क्रॉसिंगच्या मध्ये आता रस्ता ओलांडताना मदत होते. मात्र आता झेब्रा क्रॉसिंगचा रंगच बदललाय. आता हेच बघा. लाल आणि पांढऱ्या रंगाचा हा क्रॉसिंग सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. नागपूर शहरातल्या जीपीओ चौकामध्ये लाल आणि पांढऱ्या रंगाचा हा क्रॉसिंग तयार करण्यात आलाय. तसंच त्यावर पिवळ्या रंगाचा लिफाफा चितारण्यात आलाय. मोबाईलमध्ये मेसेजचा आयकॉन सुद्धा याच रंगाचा असतो. जीपीओ चौकातील सिग्नलवरच्या लाल पांढऱ्या रंगाचं क्रॉसिंग आणि त्यावरील पिवळ्या रंगाचा हा लिफाफा छापण्यामागे एक महत्त्वाचा उद्देश आहे. आताच्या पिढीला पत्रव्यवहारातून संवाद साधला जायचा याची माहिती नसल्यानं ती ओळख व्हावी हा यामागचा हेतू आहे. तसंच G20 परिषदेच्या निमित्तानं शहराचं सौंदर्य खुलावं यासाठी करण्यात आलेला हा उपक्रम नागरिकांच्या पसंतीला उतरतोय.
पत्रव्यवहार काय असतं हे येणाऱ्या पिढीला काळाची गरज आहे सांगणं हे एक प्रकारे कुठेतरी उपदेशाचं किंवा संदेश द्यायचं काम हे GPO करत आहे.
नागपूर शहरातल्या या उपक्रमाचं इतर शहरांनी सुद्धा अनुकरण केलं तर शहराच्या सौंदर्यात भर पडेल. भंडारा जिल्ह्यात वाघाची मोठी दहशत पाहायला मिळते. शेतात गेल्यास वाघ हल्ला करण्याची भीती गावकऱ्यांना सतावतीये. या वाघाला जेरबंद करण्याची मागणी गावकरी करतायत. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर आणि मोहाडी या तालुक्यातल्या अनेक गावात गेल्या काही महिन्यांपासून वाघाचा संचार सुरू आहे. रोहा आणि सुकळी इथलं शेतकऱ्यांना वाघाचं दर्शन घडलं. त्यांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात वाघाचा संचार कैद केलाय. वाघाच्या वावरामुळे शेतात जायचं तरी कसं असा प्रश्न इथल्या शेतकऱ्यांना पडलाय. वाघाला हुसकावून लावण्यासाठी आणि त्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाच्या पथकाला पाचारण करण्यात आलं. मात्र त्यांना कुठलंही यश आलं नाही. शेतात वाघ ठाण मांडून बसल्यानं गावांमध्ये सध्या दहशतीचं वातावरण आहे. आईपासून ताटातूट झालेल्या बछड्यांची भेट वनविभागानं घालून दिली आहे. वन्यजीव संरक्षक विभाग आणि इको फाउंडेशनच्या माध्यमातून बिबट्याचे बछड्यांना मदत आपल्या मादीच्या कुशीत पोहोचवलंय, आईच्या कुशीत पोहोचवलंय. नाशिकच्या मरळ इथं ऊसाची तोडणी सुरू असताना ऊसाच्या शेतात बिबट्याचे 8 ते 10 दिवसांचे 2 नवजात बछडे आढळले. याची माहिती वनविभागाला दिल्यानंतर या दोन्ही बछड्यांची काळजी घेतली गेली. त्यानंतर ऊसाच्या शेतात प्लास्टिकच्या कॅरेटमध्ये त्यांना ठेवण्यात आलं आणि ट्रॅप कॅमेरा लावला. काही तासानंतर बछड्यांच्या शोधात आलेल्या मादीनं या प्लास्टिक कॅरेटमध्ये ठेवलेल्या बछड्यांना अलगदपणे उचलून शेतात नेलं. दोन्ही बछडे आईच्या कुशीत विसावल्याचं पाहून वनकर्मचारी आनंदानं परतले. माणसांच्या जंगलात सिंहाच्या कुटुंबानं एंट्री मारली आहे. गुजरातमध्ये सिंहाची संपूर्ण फॅमिलीच रस्त्यावर उतरलेली दिसली. सिंहाचा हा कळप पाहून ग्रामस्थ सुद्धा भयभीत झाले. गुजरातमध्ये अमरेलीतल्या रामपरा गावातल्या रस्त्यावर सिंहाच्या कळपाचा संचार पाहायला मिळाला. एक दोन नव्हे तर तब्बल सिंहाच्या 8 सदस्यांचं कुटुंब गावाच्या रस्त्यावर उतरलं. या गावच्या रस्त्यावर सिंहाच्या कुटुंबाचा वावर होता. याचवेळी गावातले एक गावकरी बाईकवरून येत असताना त्यांची नजर सिंहाच्या कळपावर पडली. भीतीनं गाळण उडाल्यानं त्यानं बाईक जागच्या जागी थांबवली. बाईकच्या लाईटचा प्रकाश पडल्यानंतर मात्र सिंहांचं हे कुटुंब पांगलं. शिकार करण्यासाठी सिंहांचा कळप गावात शिरल्याचं बोललं जात आहे.
क्रिकेटर पृथ्वी शॉ सोबत सेल्फी काढण्याच्या मुद्द्यावरून मुंबईमध्ये तोडफोड झाली आहे. प्रकरण पोलिसात पोहोचल्यानंतर 6 जणांच्या विरोधात गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आले. याचा व्हिडिओ समोर आलाय. सेलिब्रिटी सोबत सेल्फीसाठी वाटेल ते करणारे सेल्फी प्रेमी चाहते आपण बघतोच, पण मुंबईत फोटो घेण्याच्या नादात एका चाहत्याचं नियंत्रण सुटलं. भारताचा प्रसिद्ध क्रिकेटपटू पृथ्वी शॉ त्याच्यासोबत सेल्फी काढण्यावरून एका हॉटेलमध्ये मोठा राडा झाला. या वादातून काही तरुणांनी एका व्यावसायिकाच्या BMW कारची तोडफोड केली. हा व्यावसायिक पृथ्वी शॉ सोबत हॉटेलमध्ये जेवणासाठी गेला होता. पृथ्वीसोबत फोटो काढून झाल्यानंतर चाहते पुन्हा पुन्हा आग्रह करत असल्याचं पाहून व्यावसायिकानं सेल्फी काढण्यासाठी मनाई केली. त्यामुळे तरुणांना राग अनावर झाला आणि त्यांनी धमकीही दिली. या प्रकरणी ओशिवरा पोलिसांनी 6 जणांविरोधात खंडणीचा गुन्हा दाखल केलाय. आपला शेजारी पाकिस्तानवर अतिशय वाईट वेळ आली आहे. पाकिस्तानमध्ये महागाईनं अक्षरशः कळस गाठलाय. सततच्या वाढत्या महागाईमुळे पाकिस्तानमधल्या जनतेवर उपासमारीची वेळ आली आहे. महागाईनं सर्वसामान्यांचं जीवन विस्कळीत झालंय. सध्या पाकिस्तानमध्ये चिकन 700 ते 780 रुपये किलोनं विकलं जात आहे. त्याचबरोबर 1 लिटर दुधासाठी 210 रुपये मोजावे लागत आहेत. पाकिस्तानचं वृत्तपत्र द डॉननं दिलेल्या माहितीनुसार दैनंदिन वस्तूंच्या किमती प्रचंड वाढल्यात. पाकिस्तानमध्ये पेट्रोल आणि डिझेलचे भाव सतत वाढत आहेत. 16 फेब्रुवारीपासून पेट्रोलच्या दरात प्रति लिटर 20 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. पाकिस्तान मंत्रिमंडळाच्या आर्थिक समन्वय समितीनं नैसर्गिक वायूच्या किमती वाढवण्याची घोषणा केली. पाकिस्तानातल्या दुकानात सुटं दूध 210 ते 190 रुपये प्रति लिटर दरानं मिळतंय. महिलांमध्ये चमकदार आणि लांब केसांची खूप क्रेज आहे. त्यामुळे आजकाल रिबॉन्डिंग आणि स्ट्रेट केस खूप ट्रेंडमध्ये आहे. मात्र तुम्ही केस सरळ करण्यासाठी हेअर स्ट्रेटनिंग प्रोडक्ट्स वापरत असाल तर सावधान. केस सरळ करण्यासाठी केमिकल प्रोडक्ट्स वापरणं तुमच्या जीवावर बेतू शकतं. हेअर स्ट्रेटनिंग प्रोडक्टमुळे कॅन्सरचा धोका असल्याचं संशोधनातून समोर आलंय. केमिकल हेअर स्ट्रेटनरचा वारंवार वापर केल्यास महिलांमध्ये गर्भाशयाचा कर्करोग होण्याचा धोका दुप्पट होतो असं समोर आलंय. इतकंच नाही तर प्लास्टिकमधील केमिकल्स हेअर स्ट्रेटनिंग प्रोडक्ट्समध्ये असतात. या प्रोडक्ट्समध्ये बिस्फेनॉल 1A आणि फॉर्मेल्डिहाइड हे केमिकल असतात. हे दोन्ही प्रोडक्ट्स कॅन्सरसाठी कारणीभूत असतात. हे दोन्ही केमिकल्स प्लास्टिकमध्ये आढळून येतात. हे प्रोडक्ट्स वापरणाऱ्या महिलांमध्ये कॅन्सरचा धोका वाढतो. अमेरिकेत हेअर स्ट्रेटनिंग प्रोडक्ट्स तयार करणाऱ्या 3 मोठ्या कंपन्यांविरोधात खटला सुरू आहे. या सगळ्या कंपन्या भारतात आपली उत्पादनं विकतात. इतकंच नाही तर यापैकी 2 कंपन्या भारतीय आहेत. आतापर्यंत हेअर ट्रान्सप्लांटमुळे कॅन्सरचा धोका असल्याचं समोर आलं होतं. मात्र आता हेअर स्ट्रेटनिंग प्रोडक्ट्समुळे सुद्धा कॅन्सरचा धोका असल्याचं संशोधनातून समोर आलंय. त्यामुळे हेअर स्ट्रेटनिंग प्रोडक्ट्स वापरताना काळजी घ्या. तर या होत्या राज्यातल्या, देशातल्या आणि जगभरातल्या महत्त्वाच्या Batmya. आमचं हे ब्रेकलेस आणि ब्रेथलेस बुलेटिन तुम्हाला कसं वाटतंय आम्हाला नक्की कळवा. 100% बातम्यांमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 lokmat.